प्रकारे अभिषेक केल्याने शिवलिंगावर कशा प्रकारे अभिषेक केल्याने फलप्राप्ती होते? शिवाला पाण्याने अभिषेक केल्याने दीर्घायुष्य प्राप्त होते आणि अडथळे नष्ट होतात. दुधाने अभिषेक केल्याने निरोगी शरीर प्राप्त होते. ऊसाच्या रसाने अभिषेक केल्याने लक्ष्मी प्रसन्न होते. सुगंध द्रव्याने अभिषेक केल्यास माणूस प्रसिद्ध होतो. साखरेने अभिषेक केल्याने धनधान्याची भरभराटी होते. आमरसाच्या आमरस आंब्याच्या आमरसाने अभिषेक केल्याने चांगले मूल प्राप्त होते. गंगाजलाने अभिषेक केल्याने मोक्ष प्राप्त होतो. शिवाला तुपाने अभिषेक केल्याने सुख समृद्धी येते. तेलाने अभिषेक केल्याने अडथळे नष्ट होतात. श्रावण महिन्यातील मोहरीच्या तेलाने शिवाचा अभिषेक केल्याने शत्रू संपून जातात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.